असं त्याला बी म्हणलं थोडं विश्रांती घे, ते बी थोडं विश्रांती घेऊ राहिले. त्यावर आपण बी म्हणलं मी बी दम खातो, तू बी दम खाय. काय त्याला भुर्र भार्र भुर्र ते गरम होतं ना, आहे की नाही? तर एवढं आपलं हे असे काम चालू आहे बघा, अशा पद्धतीनं आपलं झालेलं आहे मित्रांनो. आता हे जे राहिलं आळ्यामधलं याला आज काढून महिला येऊ राहिले. आता हे आल्या म्हणजे हे काही काढून घ्या त्या, नंतर आपण याला खोडाला पेस्ट लावणार आहे, ठीक नाही? हे असे आपले काम चालू आहे. म्हणजे असं तसं आपल्याला आहे ना जानेवारी एंडपर्यंत चांगल्या पद्धतीनं काम म्हणजे हे ट्रॅक्टर चालणं हे करणं असे काम व्हायचे. आणि नंतर मग काय आहे आपलं कॉक बिंगीनं पाणी लावणं, बस एवढंच काम राहणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला. आणि काय होतंय, काडे बी लागतात ना आपल्याला मोसंबीला, जरा खेटून थोडंफार चालायचं असलं, एक तर फाटी मोडून द्या नाही लागत, दुसरी गोष्ट अंगाला काड्या बी लागतात, ते बी पाहावं लागतं. नाही तर एखाद्या वेळेस काय होतं, हाणता हाणता डोळ्यात काडी बी जायची शक्यता असते. सगळं सांभाळून आपल्याला करावं लागत. चला ठीक आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला कसं चालू आहे आपलं काम. आणि आपला व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा दादा मित्रांनो. लाईक करायला लागत काय, निकळ बघताना लाईक करीत नाही. नाही काही काहीला <clears throat> like करणं म्हणजे अवघड जातं आपल्या व्हिडिओला, कारण ते काही काहीला वाटतं नको लाईक करणं, आहे की नाही? लाईक केलं म्हणजे हा लय मोठा होईल असं काही नाही. तुम्ही केलं नाही केलं तरी काही अडचण नाही मला, कारण त्याच्याने मी काय हे नाही, आपलं सहज टाइमपास असतो आपला. ठीक आहे, चला. पण व्हिडिओ आवडले जरूर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.